नमस्कार, मी स्वाती. साधी सोपी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत भरली वांगी करणार आहोत. माझी आईची पद्धत आहे. छान असे कोवळे काटेरी वांगे घेतले, ते धुवून घेतले आणि मस्त छान असे कट केले. त्यानंतर शेंगदाणे भाजायला ठेवले. आपण यामध्ये कांदा वगैरे काही घालणार नाही, फक्त शेंगदाण्यांच्या कुटापासून ही भाजी आपण बनवणार आहे. त्याकरिता एका पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवले उकडवायला, गरम करायला, वांगे उकडवायला. त्यामध्ये एक चमच मीठ घातले आणि वांगे त्यामध्ये उकडून घेतले. आपण हे तेलात वाफवूसुद्धा शकतात, पण ही रेसिपी माझ्या आईची आहे. आता बघा, छान असे वांगे टाकून झाले. उकडेपर्यंत इकडे शेंगदाणे आपले भाजून घेऊ या. शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजायचे. आपल्याला दाण्यांचा कूट करायचा आहे, तोपर्यंत आपण आपले वांगे बघूया. बघा, असे छान असे आपल्या वांग्याला उकडी आलेली आहे. तुम्ही म्हणाल वांगे उकडून का, पण तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप सुंदर लागते ही भाजी. आता बघा, साहित्य लसूण पाकळी, सा एक कांदा, अद्रक, दाण्यांचं कूट करून घेतलं आपण सगळं मिक्स करून. अद्रक, लसूण आणि शेंगदाणे एकत्र मी बारीक दळून घेतले मिक्सरवर. छान असे कूट तयार झाले. त्यामध्ये आपण दोन ते तीन चम्मच मिरची पावडर घालणार घालणार आहोत. आपली भाजी जितकी आहे त्याप्रमाणे तुम्ही चवीनुसार घाला. बघा, तीन चम्मच मिरची पावडर घातली. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळ हळद पावडर घातली. आता छान पाव चम्मच गरम मसाला घातला. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मी दोन चम्मच मीठ घातलेले आहे, माझ्या भाजीनुसार घातले. तीन चम्मच टाकले मी, सॉरी. त्यानंतर हे छान असे मिक्स करून घेतले. छान मिक्स करायचे. आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो काही घालणार नाही. दोन तेजपान घेतलेले आहे फोडणीला. छान अशी भाजी खूप सुंदर लागते. तोपर्यंत आपले वांगे बघा उकडून झालेले आहे. आता छान शिजले आपले वांगे. आता काढून घेऊयात आपण एका चाळणीमध्ये. वांगे काढून घेतले. त्यामध्ये आता आपण जो बनवलेला मसाला आहे त्याचकरिता धुवून कापून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण त्या मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, बाकीची आपण वरतून भाजीला टाकू, म्हणजे चव पण खूप सुंदर लागते भाजीची. ही पद्धत माझ्या आईची आहे आणि खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की करून बघा. एका कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घातले आपण. छान असं स्टीलची कढई असल्यामुळे खूप जास्त तापू द्यायची नाही. बघा, तेल घातले. त्यानंतर आपण तोपर्यंत बारीक गॅसवर तेल तपल तोपर्यंत आपण पटपट वांगे भरून घेऊया. छान खूप सुंदर लागते ही भाजी. खूप जास्त झंझट पण नाही, आपल्याला लगेच चालू चालू करायची, खायला खूप भारी लागते. खूप जास्त सामान लागत नाही. बघा, आपले वांगे भरून झालेले आहे. आताच तोंडाला पाणी आले बघा, छान अशी वांगी बघून. आता आपण तेल तेलामध्ये तेल ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आता तेल पण तपले, मोहरी घातली, जिरे घा जिरे घातले, मोहरी घातली. छान असे तडतडू द्यायचे. आपल्या अंदाजानुसार घालायचं आपल्याला किती लागतं. त्यानंतर दोन तेजपान घातले आपण तेलामध्ये. ते तेजपान पण छान असे छान होऊ द्यायचे तेलामध्ये. त्यानंतर आपण जी वा भरली वांगी आहे ती तेलामध्ये टाकून घेऊयात. कांदा पण नाही टाकला तरी ही भाजी चवीला खूप सुंदर लागते, खूप छान लागते. माझी आई अशीच भाजी बनवते, मला पण तिच्या हातची आवडते, म्हणून मी आज अशीच भाजी बनवली. आणि बघा छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपण हे मसाले वांगे खूप सुंदर लागते. त्यामध्ये आता जो कूट उरलेला आहे दाण्यांचा, आपण मसाला तयार केलेला, तो पण त्याच्यात घालून घ्यायचा आणि परत छान असं हलवून घ्यायची भाजी, मस्त मिक्स करायचं, खूप सुंदर लागते. तोपर्यंत मी एका गॅसवर गरम पाणी ठेवलेले आहे. गरम पाणीच टाकायचे ह्या भाजीमध्ये आणि एक वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत बघा वाफ आल्यानंतर सुंदर अशी वाफ आली भाजीला, म्हणजे तेलात पण वांगे छान फ्राय होतात. तुम्हाला जर अशी सुकी खायची तर तुम्ही असेही ठेवू शकता, पण मीठ मात्र कमी घाला. बघा आता आपण एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवले आहे भाजीला. ते पाणी गरमच ओतायचे, खूप सुंदर लागते. तुम्हाला कशी आवडते, पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. फक्त जर सुकी ठेवायची तर मीठ कमी घाला. हळूहळू आता मला पातळ करायची आहे, आमच्या इथं पातळ आवडते म्हणून मी थोडं पाणी जास्त घालते. आणि छान अशी बघा आता आपली भाजी खूप सुंदर मिळून येईल. बारीक गॅसवर मंद आचेवर छान भाजी शिजू द्यायची. बघा आता आपली भाजी छान अशी शिजून आली. आता त्यावर वरती मस्त छान हिरवीगार कोथिंबीर घातली. खूप सुंदर लागते ही भाजी, खूप सुंदर लागते, तुम्ही करून बघा. आपली भाजी बघा तयार आहे. मंद गॅसवर शिजू द्यायची म्हणजे छान तेल वर तरी वरती येते. बघा किती सुंदर दिसते आपली भाजी, पाहताच तोंडाला पाणी येईल. नक्की करून बघा तुम्ही, खूप छान लागते. आता आपण मस्त खाण्यासाठी घेऊयात एका. बघा किती सुंदर दिसते आपली भाजी, खूप छान वाटते आहे. आपण तोपर्यंत आता मस्त एका प्लेटमध्ये घेऊया भाजी. भाजी आपली पूर्ण झालेली आहे. गॅस बंद केला. एक दहा ते दहा ते पंधरा मिनटं बारीक मंद आचेवर मस्त शिजू दिली भाजी आणि खूप सुंदर लागते. बघा एका प्लेटमध्ये आपण खाण्यासाठी तयार आहोत. तोंडाला पाणी आणणारी अशी चमचमीत भरली वांगी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा आवडली का नाही. बनवून बघा, खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितली आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.